yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात गुरुवारी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीत नागपूर येथे होणाऱ्या सभेच्या संदर्भात नियोजन केले जाणार आहे. yawal शहर आणि तालुका येथील काँग्रेसचे पदाधिकारी तसेच जिल्हा परिषदचे आजी माजी सदस्य, पंचायत समितीचे आजी माजी सदस्य, आजी माजी नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, विविध फ्रंटचे व सेलचे अध्यक्ष यांच्यासाठी गुरुवारी महत्त्वाची बैठक आहे. गुरुवार दिनांक एकवीस december रोजी yawal तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात पक्षाचे राज्याध्यक्ष नानाभाऊ पटोले, जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी दोन वाजता ही सभा सुरू होईल. नागपूर येथे काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, पक्षाच्या नेत्या श्रीमती सोनिया गांधी, खासदार राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या उपस्थितीत अठ्ठावीस december रोजी भव्य सभेचे आयोजन केले आहे. तेव्हा या सभेत जाण्यासाठीचे नियोजन yawal येथील बैठकीत केले जाणार आहे. जिल्हा परिषदचे माजी गटनेता तालुका अध्यक्ष प्रभाकर आप्पा सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होत असून मोठ्या संख्येत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यात उपस्थित राहावे व सोबत येताना ग्रामसमितीच्या तेरा सदस्यांची यादी, बूथ समितीच्या दहा सदस्यांची यादी आणि त्यांचे मोबाईल क्रमांक प्रत्येकाने आणावे असे आवाहन yawal शहराध्यक्ष कदीर खान, faijpur शहराध्यक्ष रियाज शेख यांनी केले आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.